नमस्कार मंडळी, या आहेत पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर स्वप्ना उटीकर. लॉकडाऊनच्या काळात त्यांनी हस्तरेषेचा अभ्यास करून भविष्य सांगायला सुरुवात केली. तशी जाहिरात पण त्यांनी फेसबुकवर पोस्ट केली आणि आज त्या बघत आहेत वाट आपल्या पहिल्या वहिल्या कस्टमरची. बघूया कोण कोण येत आहे त्यांच्याकडे भविष्य बघायला.
हरिओम हरिओम.
ताई, आई खूपच टेन्शनमध्ये दिसली तिच्या तिच्या पहिल्या पेशंटसाठी, कस्टमरसाठी.
हो मग असणारच, तिने एवढा अभ्यास केला आहे हस्तरेषेचा. पण पहिला कस्टमर येणार कधी?
आला!
मॅडम आहेत का?
हो ना, या या.
स्वप्ना मॅडम आहेत का घरात?
हो, मीच डॉक्टर स्वप्ना. या या, बसा.
स्वप्ना, मी ओळखलंच नाही तुला.
<laughs> आपण कोण?
मला नाही ओळखलं? अगं मी डॉक्टर कल्पना किनीकर.
अगं बाई कल्पना, अगं काय हा अवतार? नाही म्हणजे मेकअप शिवाय बघायची सवय नाही ना.
अगं लॉकडाऊन नाही का, आणि दोन महिन्यांपासून हे पार्लर बंद आणि घरची सगळी कामं, मग अवतार असाच नाही का होणार?
खरंय ग. अगं पण सकाळी सकाळी कशी काय आलीस? म्हणजे घरातली कामं वगैरे?
त्याची काही काळजीच नाही ग. आमचे सर आहेत ना घरी, वरण भाताचा कुकर लावला त्यांनी आणि चार पोळ्याही टाकून घेतो म्हणाले. तुझी फेसबुकवरची ॲड बघितली, म्हणलं चला भविष्य बघून येऊया.
अरे वा वा, ये अशी इकडे बैस. सॅनिटायझर लावून घेऊ.
सगळे जंतू मरून जातील. वाह. हरिओम हरिओम हरिओम. बघू. वाह वाह.
Mamma, microscope.
हम्म हम्म.
हो हो, पॅथॉलॉजिस्ट ना तू, तुला मायक्रोस्कोप शिवाय काहीच दिसणार नाही.
खरंय खरंय. इकडे हात ठेवा. वा, थोडा समोर घ्या, थोडा या बाजूला. हां, आता कसं सगळं स्पष्ट दिसतंय. वाह, छान. आजच्या तुझ्या फेसबुक पोस्टला एक हजार लाईक्स मिळणार आहेत आणि वुमन्स विंगच्या पोस्टला चाळीस पन्नास थम्स.
वा,
पण ते सगळे खोटे बरं का. दोन वर्षांनी वुमन्स विंगचं आणि त्याच्यानंतर दोन वर्षांनी I am एचं अध्यक्षपद मिळणार आहे तुला.
खरं की काय?
मग आहेस कुठे? पुढच्या महिन्यात तुझ्या हॉस्पिटलमध्ये पाच नॉर्मल डिलिव्हरी आणि पंचवीस तीस सिझेरियन होणार आहेत.
अगं पण ती धनरेषा की काय, ती आहे का?
तुझी धनरेषा ना, तुझी धनरेषा ना ह्या इथे चालू होऊन अशी ह्या पायापर्यंत, तिकडून त्या पायातून ह्या हातापर्यंत आहे. खूप लांब धनरेषा आहे तुझी.
हो का?
काही काळजी करू नकोस.
अगं पण ह्या करोनामध्ये या डॉक्टरकीचं काही खरं दिसे ना मला, त्याबद्दल काहीतरी सांग.
अगं डॉक्टर की दे सोडून, ॲक्टर हो ॲक्टर.
हं,
नाट्यस्पंदनच्या पुढच्या नाटकात हिरोईन व्हायचे चान्सेस आहेत तुझे.
खरं की काय?
हो, सांगतायत मला तुझ्या हस्तरेषा.
हा कांदा आडवा चिरायचा की उभा? आणि ती बटाटे उकडायला सांगितले, त्याची रस्सा भाजी करायची का सुकी भाजी करायची?
अरे बाबा, ते सांगते मी नंतर. आधी आमच्या दोघींसाठी दोन कप चहा आण पाहू बाहेर.
पण एवढा लॉकडाऊन मध्ये इतका छान नोकर तुला मिळाला कुठून?
अगं माझा आयुष्यभराचा नोकर आहे तो.
माझा नवरा अमित आहे.
अगं पण सर तर टक्कल होतं ना.
त्यांच्या डोक्यावर पुन्हा केस येतील अशी माझीच भविष्यवाणी होती.
अगं मम्मी, हेअर ट्रान्सप्लांट ना.
हम्म.
हो का?
अहो, चहा घेऊन या बरं.
वा, लॉकडाऊन मध्ये छानच चहा करायला शिकलात सर तुम्ही, आमच्या सरांसारखे. का, काय झालं?
आमच्या इकडे रोज बाबा चहा बनवतात.
हो का? हे घे तुझी फीस.
अगं नको नको, असू दे, तुझ्याकडून काय फीस घ्यायची.
नाही नाही, असू दे ना.
<laughs> बरं बरं.
बरं येऊ मी?
हो हो हो.
चल येते मी आता.
हो हो हो, ये. चलो ये बरं का पुन्हा.
बाय. हो हो नक्की, बाय.
हो हो हो, Bye bye. <laughs>
अगं गौरी चल.
आले आले. बाय.
स्वरा,
ओ
अगं माझं ते हस्तरेषेचं पुस्तक घेऊन ये ग.
आणते आई.
आणि कल्पनाचा कोणता हात पाहिला मी आत्ता? बायकांचा डावा हात पाहतात की उजवा?